राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज काळाची गरज म्हणून परत एकदा आंटी लवर हा विषय घेणं गरजेचं आहे. घटना तशी घडली आणि त्या घटनेला अनुसरून हा विषय महत्त्वाचा आहे. किंवा तरुणांना अशी बोफळ्यावानी आंटी का आवडती, काय विषय नेमका, आणि घटनेच्या माध्यमातून आपण समजून घेऊ काय विषय. दुसरी गोष्ट अशी, फोन मी जो घेतोय नंबर सगळ्या महाराष्ट्रात दिला, हे आत्ता मला पटायला लागलं की हे अत्यंत चुकीचं आहे. याचं कारण म्हणजे सतरा अठरा लाख लोक फॉलो करतात, शंभर दीडशे कॉल येणं साहजिक आहे, तेही समजू शकतो. नाही घेतला की राग येतोय, घेतला माझं वैयक्तिक आयुष्यात बरबाद होऊन गेलं ह्या फोनमुळं, तुम्हाला खरं सांगतो. म्हणजे एक समाजासाठी वाहून घ्यायचं, पण किती याला बी महत्त्व आहे त्यांना ठेवा. माझी सात सहा साडेसहा किलोने वजन कमी झाले आणि एक सिकेडी पेशंट आहे, ते वैद्यकीय क्षेत्रात त्यांना कळू शकतं काय विषय नेमका. मी स्वतःच लय गाण्यात मजा नाही आणि नाही घेऊ शकत. आता काय डोक्याला असं लावणार आहे. आणि फोन बी असं आहे की पंच्याऐंशी टक्के फोन हे फक्त बोगस आहेत. बोगस म्हणजे काय काम नसतं, काय नसतं, चला बोलायचे बोलायचं सहज केला असं नाही. माझं आयुष्य बरबाद व्हायला लागले, माझ्या मा मानसिकतेचा परिणाम झाला या फोनचा. बरं ठेव म्हणून ठेव माणूस ठेवत नाही, तो ज्यावेळेस सॅटिस्फाय होतो तेव्हा तो ठेवतो. लय अवघड आहे जगाचं. पण तरी एक गोष्ट करतो मी, मला वाटतं रात्री नऊ ते दहा एक तास फोन उचलणार फक्त, काही विषय असू द्या, नाही तर मी फोन उचलणार नाही, विषय क्लोज. दुसरी गोष्ट अशी, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच चाललंय सध्या. हां, परत फुल टाईम का उचलायचा बघू एक दोन महिन्यांनी, पण आज तर माझं लय अवघड झालं आहे, तुम्हाला खरं सांगतो. आवाजसुद्धा आज वेगळा येतो, लक्षात घ्या तुम्ही, आणि नाही होऊ शकत ते. दुसरी गोष्ट, आजच्या स्टोरीकडे डायरेक्ट जाऊ, काय विषय नेमका. आणि मला म्हणजे बोलताना आपल्याला काय ते शब्दाबिब्दाचं काय तसलं कंट्रोल बिंट्रोल राहत नाही, पण नियमाला धरून असतो, यूट्यूबच्या नियमानुसार ध्यानात ठेवा. काय विषय असा तुम्ही हुशार आहे, समजून घेता काय नेमका विषय, कसा विषय. सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका आणि त्यातलं सौदाळे नावाचं गाव आहे आणि त्या गावात घडलेली घटना. विषय असा आहे की थोडी नावात चेंज, विजय गरते हा साधारण एकोणतीस तीस वर्षाचा तरुण आहे. त्याचं लग्न झालेलं नाही अजून, आणि लग्न बऱ्याच जणांची होतही नाही आता. याचं कारण असं आहे की ज्याच्याकडून अपेक्षा आहे मुलगी द्यावा आपल्याला, म्हणजे आपल्या जातीचा असो, आपल्या धर्माचा असो, आपल्या परिस्थितीचा माणूस असो, त्याचं फाळकं उडालेलं आहे आणि त्या पोरीचं त्याच्याहून डबल उडालेलं आहे. त्यांना वाटतंय सरकारी नोकरदार, त्यांना वाटतंय श्रीमंत, बंगलाच पाहिजे. अपेक्षा एवढ्या वाढल्यात, मग घे हगवण्यासारखा भेटल्या काय करशील मग? हा काळाची गरज आहे ती. आपल्या बरोबरीचं ज्याला म्हणतो लग्न व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांची सगळ्यात आधी झाली पाहिजे असं माझं मत आहे. कष्ट करायची यांच्या आधी झाली पाहिजे. हां, गरिबाला गरिबांना ओळखायचं, मग कुणी ओळखायचं मला सांगा. पोरं बिगर लागण्याची बरीच राहत्यात आणि त्याच्यातून अशा घटना आज जी घडल्या ही फक्त लग्न वेळेवर न झाल्यामुळे घडलेली घटना आहे, म्हणून तुम्हाला ते सांगणं गरजेचं आहे. विजय गरते त्याचा एक मित्र आहे श्रीरंग नवले. आता ह्यो रंगा रंगा म्हणू आपण त्याला, रंगा बिल्लातला रंगा असं धरून झाला रंगा आणि हा विजय चांगले जीवलग मित्र. जवळचा क्लोज कोणतरी असतोच माणसाला की बाबा आता बारावी झाली, आता ॲडमिशन कुठे घ्यायचं, ए तू घरच्यांना विचार, आपण संग रूम घेऊ, कंप्लीट करू, I T I करू, काहीतरी करू, प्रयत्न करू. एक आधार असतो. कारण मुलांचं असं आहे की त्यांना कुठंतरी स्टेबल व्हायचं असतं, त्यांना समाजाला दाखवायचं की मी सुद्धा चार पैसे कमावतोय, मी चांगला आहे, मी आध्यात्मिक लाईनचं आहे, असं असतं पोरांच्या बाबतीत. आणि ते योग्य आहे, असलंच पाहिजे. काहींच्या मत असंही असतं की आता मी एखादा भाई होतो, गुंड होतो, तलवार कोयता घेऊन एखाद्या गँगमध्ये सामील होतो, मग हऱ्या नाऱ्या तुक्या उपटाजी सुपटाजी आहेत त्यांच्याबरोबर कुठंतरी वार करतो आणि आयुष्य बरबाद करून घेतो तुरुंगात जाऊन, अशी आहेत. तर ज्यांनी ज्यांनी आपापलं ठरवायचं काय करायचं, तोंड असून जायचं. मग इथं आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करून आईच्या डोळ्यातले अश्रू पाहिजे, आनंद अश्रू, पहिल्या पगारातून तिला साडी आणायची का जेलमध्ये जाऊन एखाद्याचा ए अंगठधर आणि रिवस आणून घ्यायचा, ही जनतेने ठरवायचं. ते बाई बी तिकडं पार वाटूळ होते. हा कपाळात गोट्या पार बाईंच्या सगळ्या, हा डसा डसा रडत्यात अक्षरशः, तंबाखू तरी द्या, काहीतरी द्या, वाढूळ वाट बघत यात की तो माणूस सिगरेट टाकून दिलेली, सिगरेट जाळलेली, ते निघून गेला असतो, एवढी असा चुटका असतो त्याला, कापूस असतो मागं, ब्रिस्टॉल असेल तर तो गेला की हाती तेवढा जुटका ओढतो, उष्टा तिथंच लागा विषय नाही. सिगरेटच्या पाठीमागे त्यातला ओलसर थोकाचा असतो अक्षरशः तो तयार, तो ओढीत सॅटिस्फाय समाधान ज्याच्या त्याच्या अवलंबून आहे. या पृथ्वी तलावरून, या महाराष्ट्रातून, पवित्र भूमीतून नालायक रीच राज राजकारणी बी संपले पाहिजेत आणि अशा प्रकारचं गबाळ संपलं पाहिजे आणि राहिलं उल्लक शिल्लक उर राहिलं चांगलं राहिलं पाहिजे. होईल सामान्य होईल, सगळं आहे. कसं आहे, आता तुम्हाला आतली गोष्ट सांगतो.
साडेबारा हजार रुपयाचा मीटर येतो. सांगितलं का जनतेला? नवीन मीटर बदलायचं काम चाललं, डिजिटल मीटर, आमका मीटर तामका असू द्या. साडेबारा. त्याची आई तीन पदराचं लुगडं दिसते आज, त्याच्यात धान्य पन्नास टक्के संध्याकाळी भात करून खात्यात सरकारी तांदूळाचा. त्या लोकांनी कुठून आणायचो? त्यांच्या असं बी नाही, ती बी लई खोडीची गरीब, त्यांनी आकडा लावायचा, त्यांनी दहा रुपयाची व्यसनाधीनता बी वाढलेली आहे ना, सुधारणार का वा? पण बारा हजार रुपये ते काही कुठून अमेरिकेतून नाही पाठवणार कोणी, ते आपल्या खिशातून बोकांडी बसणार आहेत ते. हा, त्याला पाचशे रुपये बिल देणार, त्याचं बिल सतराशे अठराशे येणार आहे. कुटुंब भरायचं, अठराशे रुपयाचा किराणा भरला महिनाभर खात्याला ना ते कुटुंब, तेल मिठे साखर काही लाख लपडे लागतात. हा, त्याच्यामुळं हा यांचा कार्यक्रम आहे ना थांबात. आता कसं आहे, हाय ते लय अवघड आहे पण होणार आहे. तुम्ही काहीही करा बुवा, आपलं काय म्हणणं नाही. तुम्ही वनविभाग, तुमचा शासकीय जमिनी तुम्ही सगळ्या विकून खावा, पण तुम्ही गरिबाला त्रास देऊ नका बुवा. हा, ते असं आरोप बिरोप पाहिजे का तुमचे ते उद्योगपती ते, आणि तिकडं एखादा देश खरेदी करा बुवा, तिकडं राज सगळे राजकारणी सगळ्या पक्षाचे हे ध्यानात ठेवा, पण गरिबाला काही छेडू नका बुवा. हे एका शेतकऱ्याच्या भाषेत तुम्हाला सांगतो, हा तळतळाट चांगला नाही, वाटलो होणार. हा, जाऊ द्या मरू द्या. विजय गरते आणि श्रीरंग नवले चांगले जोडीदार, एकमेकाची जोडीदार, एकमेकाची मनं जुळलेली, विचार जुळलेली, त्याशिवाय जोडीदार होत नाही, ध्यानात ठेवा. हा, एखादं माळकरी आसन, मानभाव पंथाचं आसन, नॉनव्हेजवालं, आणि एखादं चिकन मासा खाणार, ती जोडी ती जोडी साकडलं साकडच नाही. ते जोडीदार सुद्धा पहिला दुसऱ्यासारखाच असतो. जसं आपण आपल्या बापासारखं बऱ्यापैकी दिसतो, तसं जोडीदार सुद्धा विचार जुळले की जोडीदार होत्यात. सगळं सगळं चांगलं चाललं होतं. एक माझ्या घरी जाणं येणं, मग कोणाच्या घरी काय केलेलं असतं चांगलं चुंगलं नाही ना, काय केलं तर भाऊ पवे तळलेले असतात. पवे म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात त्याला भजी म्हणतात. काय केलं ना, आईला वाटतं लेकाला बोलावा, ए भजी खा, त्याच्याबरोबर जर जोडीदार आला, ए तू विचार खा, ते आई काय आपला काय न दुसऱ्याचा काय, ही आपली संस्कृती आहे सगळे. हा जो विजय गरते याची आई बबिता गरते चांगली पंचेचाळीस शेहेचाळीसचं, हा विशेष नाही काय. मग तिचं आणि आपल्या मुलाच्या मित्राचं हे जंगाट जुळतंय. मी स्ट्रेट टू the point येतो. एकशे चाळीस वर्षाच्या मुली बाईला का वाटतं, थोराड बाईला, चादरलेल्या बाईला, एका स्त्रीला, जिच्यावर कुटुंबाची जबाबदारी, तिचा नवरा आहे, जिची मुलगा आहे, तिला असं का वाटतं? ही सम ही ही काय चंद्रावर राहणारी माणसं नाही, तुमच्या आमच्यातली, तुमच्या आमच्यासारखीच जगणारी माणसं आहेत, ध्यानात ठेवा.
इथं हार्मोन्सचा काय प्रॉब्लेम नाही. हां, शारीरिक इच्छा तृप्ती अपुरी राहू शकते आज ते मान्य, पण इथं हार्मोन्स तिच्या पुढे एक नदी आणि याच्या पुढं सुद्धा एक नदी आहे की ही आपल्या त्याच्या पुढं नदी कोणती तुम्हाला सांगतो. त्या नद्या क्रॉस का करायच्या, करूच नाही तुम्ही, तुम्ही आम्ही करूच नाही. पहिली गोष्ट त्या मुलाच्या बाबतीत सांगू आपण, ह्या श्रीरंग नवलेच्या बाबतीत, की त्याचं स्वतःचं वय एकतीस वर्षाचं आहे, बाईशे चाळीसशे थोराड मित्राची आई एकतीसपर्यंत राखाडला, हा विषय नाही, लग्न नाही काय नाही, पण कामाला जावा, पैसे काय कुणी काय बी खरा बी खरेखर सुद्धा ताटली घेऊन बसला तर कुणीतरी शंभर रुपये पन्नास रुपये दिवसभराचा होत्यातच ना. काय करायचं, शी काय गा कुठं घालायच्यात का तावा हात आपले, काही कष्ट करा, काही करा. हा, एखाद्या हॉटेल डाब्यावर जर नुसत्या साहेब जीवन तीनशे लगेच देतोय तो, कर बुवा गला सुचेल ताटला उचल. हा माणूस आहे ना, कष्ट करायचे. ह्यांनी असं का वाटावं, याच्या पुढची नदी तुम्हाला सांगतो की ही शेहेचाळीस सत्तेचाळीसची बाई आहे आणि या घटनेमध्ये टाळी एका हाताने अजिबात वाजलेली नाही. पुढून सपोर्ट असल्याशिवाय बाईकडे दोन वस्तू असतात, ध्यानात ठेवा. एक तर एक सिग्नल असतो, आजा मेरी गाडी में बैठ जा, हा येऊन दे, कमान किल मी, तुम्हाला काहीच नाही आतलं लई. दुसरं असतं पायात असा सँडल असतो, वाण असतो, तिला म्हणायचं खरी पतिव्रता बरं का, आणि तिला लई किंमत आहे ह्या जगात, ध्यानात ठेवा. हा, ज्यांनी आपल्या बेवड्या नवऱ्याचा प्रपंच केला त्या बाईला किंमत आहे. हा, ज्यांनी आपल्या किती वाईट परिस्थिती, वासनांद काय थोडेच काय, इकडून इकडून सगळी लाळगळती त्यांची अशी, त्यांचं त्यांना बाईला किंमत आहे, कारण ते पतिव्रत आहे. हा, तो मला आतली गोष्ट सांगतो, दुर्योधन फक्त लाजेपोटी गेला, नाही तर त्याची जी आई होती ना, नवरा आंधळा आहे म्हणून ती डोळ्याला पट्टी बांधली होती. काय आपला इतिहास आहे बघा, तिथं इतकं तेज इतकं पुण्य तयार झालं की तिने डो पट्टी काढली तर तिला वरदान होतं की तू ज्याला पाशीन तो कधी मरू शकत नाही कुठल्याही ह्याने. मग ते पुत्राला शेवटच्या युद्धात ते दुर्योधन तिच्या पुढं आला, पूर्ण नग्न ये म्हणली. नग्न काय तर तुझं शरीर तुला कोणी मारून नाही शकलं पाहिजे. पण श्रीकृष्णाच्या लीला तुम्हाला माहिती आहे, आगात आहे, देवांना ही गोष्ट माहिती आहे, त्यांनी सांगितलं दुर्योधनाला, अरे बावट्या का काय, तो नग्नच चालला होता आंघोळ करून, की आईच्या ते दृष्टीत ते दिव्य आपलं शरीर मजबूत पोलादी करून टाकायचं, आपण मरू नाही शकत. तुम्हाला सांगतो श्रीकृष्णाने आडवा झाला, अरे काय दुर्योधना, मस्त तुझी आईची तुला जन्म दिलाय, वाढवलंय, लहानपणी समजा तू डुंगान धुतलंय, सगळं मान्य, पण ते बालरूप आहे, ते देवरूप आहे, असं नाही. तू आता मोठा आहे, राण्या आहेत तुला, ही स्वतःची आई आहे, तिच्या पुढं लज्जा उत्पन्न होईना असं वागू नको. तिला मनात लज्जा वाटत का नाही, तू मोठा आहे, पुरुष झालाय आता.
ते डोक्यात ठेवा, माणूस जेवढा ताकदवान तेवढा डोक्यात कमी असतो बघा. हा असा विषय. पहिलवानला राग लगेच येतो, कराटेमॅनला राग लगेच येतो, का त्याच्याकडे ते आहे ना काय, पण त्याला माहीत नाही, ते जाऊन द्या मरू द्या. ह्या घटनेमध्ये त्या श्रीकृष्णाला सांगितलेलं शनी फक्त आपला अंडरवेअर घातले, म्हणजे आपण लंगोट म्हणतो तेवढा घातला, आपलं शरीर तेवढं पुरतं झाकलं, बाकी आईची आई पुढं काय सगळं सारखं आहे, काय विषय नाही, आई आई आहे. मग तिने ती पट्टी सोडली, मग ते अंडरवेअरचं तेवढा भाग सोडून सगळं शरीर त्याचं शील झालं. तरी त्याला शंका आलीच, काहीतरी झालं, ही चुकीचं होतं, हे ते पूर्ण नग्न पाहिजे होता. आणि मग मृत्यू कसा झाला? भीमाने सांगितलं मांडी फोड, पण त्याच जागेवर आघात करून त्याला मारलं गेलं. ह्याच्यातून काय घ्यायचं तुम्हाला सांगतो, त्या स्त्रियात पतिव्रतेत किती पावर आहे. आणि ही जी बाई आहे मुलाच्या मित्राशी शय्या असो, आता डो डोया डो डोईवरचा पदर गेला खांद्यावरही, इतक्या पुरतं जग राहिलेलं नाही. आता पदर जाग्यावर समजा एका खांद्यावर डोईवर जाईल, पण साडीच खालून वर झाली, काय करायचं आता? ज्यात त्याचं कसं ठरवायचं कळायचं ना त्यांनी. अशी लोक आहेत, अशा बाया आहेत, काय काय हां वाटोळ झालं. भारतीय मित्राला त्यांनी सिग्नल दिला, ये कमान किल मी. ती काय मग ह्याला वाटलं बघा इथं काय त्रास नाही काय नाही, नखरे नाहीत त्या मुलींसारखे पंधरा सोळा वर्षाच्या सतरा वर्षाच्या, तिथं सुद्धा काय राहिलेलं नाही आता. आता लय गांजा बिंजा पेत्यात पुरी सुद्धा बारकाल्या, हा बारीक बारीक चौदा पंधराच्या सुद्धा. ती ह्या घटनेमध्ये हा जो पुरुष आहे, हा जो त्यांनी त्यांनी त्याची मर्यादा ओलांडली, यांनी मर्यादा ओलांडली, हा आपल्या आईच्या वयाची आणटीला, यांना काय राहिलं नाही आजकाल, काहीतरी नशा. आणि ही बऱ्यापैकी जी बिघडलेली आहेत ना, ही वाममार्गाला गेलेली, तुम्हाला सांगतो मार्ग चुकलेली, यांना आध्यात्मिक कनेक्ट कनेक्टच नाही कुठंच, परमेश्वराचा अंशच नाही ह्यांच्यामध्ये, तुम्हाला खरं सांगतो. हा कोण काय करतंय हे त्या जगामध्ये तुम्ही पाहिलं पाहिजे, नेमकं कोणाचं काय. जोपर्यंत ईश्वर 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 दैव हे हे पाप हे पुण्य याच्या खाली समाज होता तोपर्यंत ब्राह्मण समाज जे भारतातला ठीक आहे. आत्ता एक हे परीक्षण तुम्हाला सांगतो, गेल्या दोन तीन वर्षातलं आपल्या देशातून परदेशात शिफ्ट होण्यापैकी ब्राह्मणांची मुलं सगळ्यात जास्त आहेत. काढा डेटा, काढा सर्वे. हुशार झाली लोक आता. आता देव मानायला लोक कमी करायला लागली, नास्तिक जास्त झाली त्यांनी. आणि आणि हाय म्हणजे उच्च प्रकारच्या नोकऱ्या करतात. ब्राह्मणाला नुसते नावं ठेवून उपयोग नाही. ब्राह्मण हुशार आहे, बुद्धिमान आहे, सगळं मान्य. त्यांचं अनुकरण केलं त्यांनी, आपल्याला कधी अनु केलं का? त्यांनी सांगितलं का बा ए तुम्ही हा काय अडथळे निर्माण केले, पण सांगितलं कधी शिकूच नका म्हणले का घरी येऊन आपल्या? ते त्यांची संख्या कमी आहे असं नाही, चांगलं आहे ते त्यांच्याकडून घेतलं पाहिजे, असा विषय.
मुस्लिम मुस्लिम धर्मियांच्याकडून सुद्धा चांगलेच घेतलं पाहिजे. आपल्या मुलीला इतकं मस्त ट्रीट करतात ते की आपला धर्म आपलं काय असेल ते, हां पाच टायमाची नमाजी, मी वडील अमकं तमकं बुरखा त्यांचं काय असेल ते, पण हिंदूबरोबर पळून जातात का ते? नाही जात. कारण तिला त्या मनावर रुजवलेलं आहे, बिंबवलेलं आहे. हां, आणि आपले हिंदूंची भया माझी छकुली ह्या ड्रेसमध्ये किती छान दिसन, ड्रेस असा की ईदभर छकुलीची बिंबी मोकळी आणि बगला मोकळ्या. तिला अक्कल आहे का हिंदूंच्या मुलांना मुलींना? हे आईबापाचा संस्कार नाही का? छकुली आई दोन दिवस बेपत्ता आहे, यार काय बेपत्ता आहे, ती रजिस्टर लग्न करून छकुली पळून गेली. पण ठीक आहे, मग हिंदू बरोबर गेलं ठीक आहे, अब्दुल बरोबर गेलं होतं अवघड आहे. छकुलीचे तेवीस तुकडे झाले, काय करायचं आता? ही थांबलं पाहिजे, हे मुलींनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पालकांनी मुलींना सांगितलं पाहिजे आपलं आपलं, हां बाकी डोकं लावायचं काम नाही. या घटनेमध्ये हा जो विजय गरते आणि ती बबिता ही मायलेकरं आणि त्याचा जो मित्र आहे श्रीरंग नवले यांच्या आणि ते संमत तयार झाले. मित्राच्या ही गोष्ट लक्षात गेली की आपल्या आईकडं हा सारखाच जातो येतोय घरी, चर्चा करतोय माया नावाखाली, थोडी शंकेला जा गेले दोन तीन महिने ते विषय चालला होता समाजात सगळीकडे कळलं की बा पोरगं येतंय अर्धा पाऊण तास घामाघूम होऊन बाहेर पडतंय, आहे का? म्हणजे नीती नियम ना, पण ध्यानात ठेवा कुठंतरी संपतं आणि कुठंतरी थांबतं. सध्या तर घटना असे आहेत की ठोकेकरच मारायला लागल्यात बुवा. हा नव बाया कशा आहेत, फक्त नवराच मारायला लागल्यात आता, तसं ठोकेकरची बी लाईनला आता ही दोन हजार पंचवीस आमुष आहे दोन दिवसांनी काय चालू झाली काय कळा ना भाऊ, ठोकेकर मारायला लागल्यात भाऊ. मला एका दृष्टीने आतून फार आनंद होतो ठोकेकर मारायला, तुम्हाला खरं सांगतो मी आरडू आरडू माझं वजन कमी झालं पण लोकांना फरक पडत नाही काय काय. हा आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे आणि तुम्ही म्हणता ते सगळंच खरं आहे, पण आपण पाताळ केले म्हणतात आता. मला फोनवर म्हटले चार दोन जण, आपण म्हणलं पाताळ म्हणजे म्हणला मी दाट जायचो, आता पाताळ जातो. पाताळ म्हणजे महिन्यात दोनदाच जातो. हा मग आता सर माझं जॉब इकडे माझं तिकडे, कळणाऱ्याला बरोबर कळते कोणाबद्दल बोलतो. अशी लोक आहे जी गोष्ट बंदच करा टाकायची. तुझ्या लग्नाच्या बायकोला बद्दल तू बायकोशी का गद्दारी करायची पुरुषांनी? हां कुठं काही सिग्नल आणि पगार देत नाही मी लोक, निम्मा पगार येला दर हे पाचशेचा तू बाजार कर, बाकीचं राहिलेलं बायकोला आणून देते, का गद्दारी करते अशी? अशी लई विचित्र समाज आहे तुम्हाला सांगतो. लाथाळ्याने लाफड्याने वाटलं झालं या फोनमुळं सगळं झालं आहे तुम्हाला सांगतो. हे संबंध तीन साडेतीन महिने चालल्यानंतर ह्या बबिताची बुवा भटा झाला बा. एखादी हत्या होती त्याला कारण बघा कशी असतात. हा हे काय गुप्त सुप्त नाही शरीर तवा कोणाला दिसायचंच नाही, अदृश्य होऊन जातोय, शॉट टाकून घरी जातोय असं नसतं. कुणी बघन कसं बघन. आईला विजय तर आत्ताच मागाशी ब बाहेर गेलाय आणि त्याचा मित्र घरात गेलाय. बरं गेला तर गेला, दारा बंद झाले. हे फार भयानक गोष्टी आहेत की कुणीतरी बघत आणि बघितलं माणसाने बघितलं, येडे आहे का काय तुम्ही? माणूस तो घरचं खाणार संध्याकाळपर्यंत त्याला भेट कळलं काय? हा तासभर नाही, एक वीस पंचवीस मिनटं. काय हो, कसं काय शॉट टाकला असं काय, लय चार लय गदाळ चर्चा चालू झाली, झालं चालू झालं, तो आत गेले बाहेर गेले. ही त्या विजयपर्यंत कळतं, मुलापर्यंत गोष्ट की रंग्या कार्यक्रम रंगारंग करतोय बुवा, रंग्याचा रंगारंग कार्यक्रम श्रीरंग. त्याने त्याला कोपच्यात घेतला पहिल्यांदा, म्हणले बघ पहिली गोष्ट आपली मैत्री संपली, आता कुठले आईबद्दल हे म्हणलं ते नाही होत सहन होत पुरुषाला, विचार करून बघा. हां, तळपायाची आग मस्तकात जाते, हृदयाचे ठोके वाढतात, ब्लड टेम्परेचर, माणसाच्या डोक्यात काय काय ग्रंथी तुम्हाला माहिती नाही, कुठले स्त्रावल्यावर काय काय होतंय. हा, एवढं सोपं नाही विषय. तू माझी मैत्री संपली, माझी तुला गरज नाही, तुझी मला उद्योग बघायचा, माझ्या घरी दिसला तर खबरदार, नंबर ब्लॉकला टाकला, विषय संपला. दहा बारा दिवस चिडीचूप शांतता, पण सवय असते. हा दहा बारा दिवसांनी परत त्याची गाठ गेला, मित्राची गाठ घ्यायला गेला. म्हणलं बघ एवढ्या वर्षी मैत्री तोडू नको, झाली असन चूक माझ्याकून, हा पुढच्या चूक नाही, माझ्याकून चूक झाली असन, आपण मी सगळा विषय सोडून देतो, पण मैत्री काय तोडू नको. कारण त्याला ती सवय लागली होती त्या बाईची, तिच्या मऊ शरीराची, गरम शरीराची, तिच्या गंधाची, तिच्या घामाच्या गंधाची. घामाचा गंध प्रत्येकाचा वेगळा असतो. हा, मला तुम्ही लय आत उतरायला लावू नका. ते हे मेंटली सगळं. हां, ते तुम्हाला सांगतो. आणि त्यात निसर्ग नेचर आहे, कसं सांगतो तुम्हाला, तुम्ही कधी चालताना एखादं कुत्रं मुततं आणि दुसरं कुत्रं त्याच्या लघवीचा वास घेतं, हा पाहिला हा काय प्रकार आहे, वास गंध, हा गंधमध्ये मी सांगितलेला आहे विषय, हे सगळे मेंदूचे रिलेटेड आहेत, वासनेच्या जवळचा संबंध ह्या गोष्टीची. दुसरी गोष्ट, कुत्र्याचं लय पोट दुखायला लागलं, कुत्र्याला काय बोलता येत नाही, पोट दुखतंय कुत्र्याचं, कुत्र्याचं बरं का, ते गवात खातं आणि विशिष्ट प्रकारचं गवात खातं. हे त्याला कुठून कळलं, कुणी नॉलेज दिलं की हे गवत खाल्लं पोटदुखी राहते, हे नेचर आहे नैसर्गिक. हा, पण ते सुद्धा बादव्याचाच कार्यक्रम करतात. माणूस असा एक नाही कुत्र्यापेक्षा नीच, बारा महिने दमच नाही हो याला, बारा महिने सभोवताली जरा थोडा एक पाच मिनटं विचार, तुम्ही कधी कधी विचार करत जरा, मी सांगतो मला पाच मिनटं विचार करून नीट असं आठवा की समजा आपलं गाव आहे, आपलं आजोबा जेवढी लोक आहेत, ह्याच्यात नवरा बायकोने अख्खा प्रपंच केला, कोण आधी मेलं बा? तुम्हाला असं उत्तर सापडलं की नवरा आधी मरतो, बायको मागं राहते. नवरा मरतो याला कारण सांगतो, दोनच कारण आहेत. ती पहिली गोष्ट व्यसन, त्याच्यामुळे लवकर मरतो. सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वीर्यनाश आयुष्यभर त्यात जास्त होतो. इतकी वासना खतरनाक चीज आहे ध्यानात ठेवा. पण कुत्र्यावर जिंदगी झाली आपली, कळतच नाही. हा, जे वीर्य जर साठवलं गेलं याच्यात इतकी पावर आहे. हा, तुम्हाला माहिती आहे ना, मला वाटतं ते ह्याच्या एक बाग बनवाच म्हणजे सिद्धीविषयी कुठले कुठले केंद्र कशी कशी जागृत करायची. हा, तो लय अवघड विषय. हा, इतकी पावर तेज चेहऱ्यावर. आता ही हस्तमैथून करणारी कार्टी एवढंसं कांबार डोळं खोल खोबले जात्यात.
नाही टायमाला गेलं थरथर कापत, स्टिंग का ते लाल मूत ती का नाही पेत्यात, ती काहीतरी खात्यात आबाळ गाबाळ काळ्या तेलातलं वडं खात्यात, चायनीज तर असतंच. ह्यांचा कार्यक्रम संपलेला आहे जवळजवळ. आणि अशी मुलं लग्न झाल्यानंतर वर्ष दोन वर्षात रेंज निघून जाते त्यांची. त्यांचं थोडक्यात काय म्हणतात त्याला, मराठी मला पटकून बाकीचं येत नाही, इंग्रजी शब्द लय अवघड, त्या म्हणजे जाऊन दे मी सांग, थोडक्यात उठतच नाही बुवा त्यांचा, असा प्रकार होतो. आणि मग काय काय झक मारायचे का बा सगळे, ते प्रपंचात वाटलं टाईम लागत नाही का? ही दुसरा आकडा टाकणार, ही डिस्प्रेशनमध्ये जाणार. मग आधीच जर नीटनेटकी मारली असती हा वेळ आला असती का? आणि आईवडिला दृष्टीने हा डोका बाहेरचा विषय, ही अशी गाबडी चित्र वागायला लागल्यात. मला तिले त्रास द्यायचं काम करू नका. ह्या घटनेमध्ये सांगितलं तू काय येऊ नको. हा गेला परत मित्राकडे, म्हणला मी येतो. मला येऊच नको ना, नाही येतो, मैत्री ठेवू नको ग. परत रंगारंग कार्यक्रम चालू झाला मित्राच्या गैरहजेरीत दहा पंधरा दिवसानंतर. बरं, चोवीस मे या दिवशी, तेवीस मेलाच ठरवलं, याला कळलं परत येतोय. चोवीस मेला जीवाचा जीवलग मित्र ह्या रंग्याचा विजय गरते यांनी असं ठरवलं की आज रंग्याचा रंगारंग कार्यक्रम आपण करून टाकायचा. हा सांगून समजून त्यांनी त्या मित्रांनी मित्राची समजूत काढली, संबंध तोड म्हणलं, ह्याला म्हणायचं नियतीचा संकेत, तो कॅच करायला शिका. आपलं लफडं जर कळलं कोणाकडून काय झालं तर ग सोडून द्या विषय, ध्यानात ठेवा. परत तिथं नादी लागला ना तो गॅरंटेड जाणार. ठोकेकर मारायला चालू झालेले आहेत. त्याने सांगितलं बा जाणार. मग ह्याने ठरवलं की चोवीस मे दोन हजार पंचवीस ठोकायचा याला. आता हा ठोकायचा दिवस चोवीस मे कसा की रंग्याला घरच्यांनी सांगितलं दळण घेऊन ये. गव्हात दळण घेतलं, गिरणीत आला, दळण ठेवलं, गिरणीवाल्याला म्हणला आलो अर्ध्या तासात, शॉट टाकून. तो त्याला शॉट टाकून नाही म्हणला, पण मनातल्या म्हणा शॉट टाकून आलो. आला इथं, इथं आला की हा बाहेर आहे म्हणून आतच, म्हणजे बाहेर होता, मित्र आत गेला की हा आत गेला. काय झालं कसं झालं अजून तपासाचा भाग आहे, चार्जशीट दाखल केलं आहे. पण ह्या विजय सुर्वेनी स्वतःच्या आईशी अनैतिक संबंध ठेवतो म्हणून म्हणा किंवा संशयातून म्हणा का ठेवले म्हणा, कसंही समजा, पण यांनी गळा दाबून याची हत्या केली मित्रांनी मित्राची. किती भयंकर प्रकार आहे. हा बत्तीस वर्षीय रंग्या खलास. रंग्या खलास झाल्यानंतर रंग्याला थोडा अंधार पडून दिला चोवीस संध्याकाळी, पोत्यात भरला, स्वतःच्या रानात नेला, शेतीत खड्डा खांदला, पुरून टाकला रंग्या. पुरला तर पुरून द्या. त्यांचे जे चुलते आहेत रंग्याचे तुकाराम गरते, त्यांनी मिसिंगची दाखल केली या मोहोळ पोलीस स्टेशनला. आणि तपास अधिकारी पी आय शेंडगे, खतरनाक माणूस, त्यांनी आयला म्हणलं एक तरुण बे बेपत्ता होतोय, काय भानगड नेमकं. ही शेंडगे साहेबांची काम कार्यपद्धती थोडी वेगळी आहे.
विदाऊट ड्रेस, विदाऊट पिस्तूल किंवा काय, एक सर्वसाधारण माणसासारखं किंवा गाडीच पाहिजे असं नाही. ते केस क्रॅ क्रॅक करायला माणूस पटला आपल्याला. ते गाव खबरे तर कामाला लावलेच, पण ते गाव हे सिव्हिलमध्ये चौकशी कुठंतरी काहीतरी कसं काय स्वतः हँडल केली त्या माणसांनी केस. आणि ते गिरण्याला कुठं काय म्हणले तुम्हाला शेवटचं, केस क्रॅक कशी होते बघा. काय म्हणले ते पोरगा आलता येतो नेहमी, पण दळण ठेवलं मला, मी अर्ध्या पाऊण तासात आलो. हां, त्यो ह्या मला ओळखणारे हा ते गाव म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे ना, गावातल्या लोकांना माहिती असतं की सदर व्यक्ती कुठलाही माणूस असून द्या, कोण मित्र आहे काही लोकांना माहिती आहे ना कोणाबरोबर असतो फिरतो हा. सगळ्यात जास्त हा जीवाचा जीवलग म्हणले श्री श्रीरंग हा विजय गरतेचा मित्र होता बा, ती जोडी विजय गरते का, विजय गरतेकडे गेले, त्याला बोलावलं चौकशीसाठी. ज्यांनी गुन्हा केलाय ना त्याची जी बोलण्याची पद्धत आहे, त्याचा उसना कॉन्फिडन्स, उसना अवसान हे टिकत नाही पोलिसांच्या समोर, तुम्हाला खरं सांगतो. हां, पोलीस म्हणजे खतरनाक स्कॅनर मशीन असतं. आणि जो प्रश्न विचारला त्यांना असं वाटतं की इथं हा थोडा गडबडला किंवा वेळ थोडं दोन तीन सेकंद जाऊन उत्तर दिलं याचा अर्थ तो वेळ काढूपणा करतोय, तोच प्रश्न ते रिपीट करतात, नंतर करतात, थोडा गॅप टाकायचा परत रिपीट, परत तेच लाईन येते का लय लाख लफडी त्याच्यामध्ये. पण पोलिसाचा जॉब करणं ही इतकं सोपं गोष्ट नाही तुम्हाला सांगतो. त्यांनी त्याला संशयातून उचलला उचलला रिपीट विपीट केला, त्याचे योग्य प प्रकारे खातिर त्यांनी चहा वगैरे पाजला त्याला चांगलं, पोलीस स्टेशनमध्ये आणून कायदेशीररित्या गडी कबूल झाला. कारण सगळ्यात महत्त्वाचं होतं बॉडी ताब्यात घेणं. गडी कबूल झाला की ती चला मला बॉडी दाखवतो. मग तहसीलदारांना बोलावलेले पंच स्वतःच्या शेतातून ह्या विजय गरते त्यातून ही बॉडी काढलेली दहा अकरा दिवसांनी. एक नियम आहे शासनाचा की बॉडी जर जास्त डिस्पोज झालेली असेल, खराब झालेली असेल, किडे आळ्या पडल्या असेल, फुगले असेल, सडले असेल, तर जागेवरच पोस्टमार्टम करण्याचा एक नियम आहे. त्यानुसार ते जागेवर पोस्टमार्टम केलं, अग्निसुद्धा बऱ्याच वेळा तिथंच जागेवर दिला जातो, असा विषय असतो. पण कायदेशीर प्रक्रिया पार पाडून मग घेतलं, पी पी एम झालं, बॉडी घेतली, ह्यांना ताब्यात घेतलं, रितसर गुन्हा केस दाखल करून ही व्यक्तीला कोर्टात त्याला दोन मेपर्यंत सॉरी दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी. अजून कोण आहे का काय नाही, पण गडी गुंतला आता. हां, एका फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं, तो जाणार, एक मरून गेलं, ठोकेकर मरून गेला, एक तुरुंगात गेला, ज्याच्यामुळं एवढं <coughs> घडलं. जागा आहे बुवा, हा जागा आहे बुवा, लय अवघड आहे. त्याच्यामुळं सावध राहा, सतर्क राहा, सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहा. बारा हजारच्या मीटरचं मला लईच वाईट वाटतंय बा, काय करावं गोरगरिबांनी कसं पैसे भरावं आता, हे मीटरचं वाढणार ते, ह्याच्याबद्दल करायला पारावं शासनाने काहीतरी. दोन दोन हजार बिल नाही भरू शकत लोक, दोन हजारात किरण बघतोय महिन्याचा, आणि हे संकट लोकांना माहीतच नाही. असं तर नाही बुवा तिकडून दोन हजार दीड हजार घ्यायचं आणि इकडं लाटक्या बनेल द्यायचं, असं काय का काय कोणाला माहिती. पण एवढं लाईट बिल नाही पाहिजे, सर्वसामान्य गरीब नाही भरू शकत. रामकृष्ण हरी माऊली.